हे आमचं घर जानकी निवृत्ती निवास, माझ्या आजी आणि आजोबांच्या नावावरून नाव ठेवलं आहे. अतिशय छान काल पूजा झाली, एकदम मस्त. बघू शकता आपण, सगळे निवांत बसलेत आज एकदम. जानकी निवृत्ती निवास. <laughs> हो हो, दाखवतो ना घर जरा. एकदम सगळेजण निवांत गप्पा मारत बसलेत, खेळतायत सगळेजण. श्री स्वामी समर्थ. इकडे या दोघी जणी काम करतायत. ते मग एक गाणं आहे, गाणं. मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं, काय पुण्य असतंय की जे. हा गोठा, गाई आहेत. काय पुण्य असतंय की जे घर बसल्या मिळतं, मला सांगा.
हो हो, बाहेर आम्ही कळशीतच लिंबू सरबत केलं.
हे अशा तऱ्हेने पुढे शेती आहे पूर्ण रस्त्यापर्यंत, बघू शकता आपण. हे आमचे तात्यासाहेब. पूर्ण रस्त्यापर्यंत शेती आहे पुढे. असं एक छोटंसं छानसं घर. Thank you.
आता तुम्ही घेतलं का आत्या?